सर्वांना मनापासून नमस्कार. रमजान महिना निघालेला आहे, तर सर्व मुस्लिम बांधवांना प्रथम तर रमजान महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांचा हा महिना आरोग्यमय, आनंदमय आणि भरभराटीचा जावो. सोबत देवाकडे एकच प्रार्थना करते की देवा आम्हाला एक चांगली व्यक्ती बनव. आणि आज ramzanspecial, समर स्पेशल आपण क्रीमी असं FruitCustard कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तुम्ही या इफ्तारीमध्ये, या महिन्यामध्ये रोजं सोडण्यासाठी FruitCustard बनवा आणि रोजे एन्जॉय करा. तर वेळ न दवडता आपण रेसिपी करायला जाऊया.
इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि कस्टर्ड पावडर 1 चमचा घेतलेली आहे बटरस्कॉच फ्लेवरची. तुम्हाला जो फ्लेवर आवडतो ती तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर इथं मिल्क पावडरचा उपयोग मी करते. 1 चमचा मिल्क पावडर घेते आणि मिल्क पावडर आणि बटरस्कॉच पावडरचा छान अशी मी स्लरी बनवून घेणार आहे. ज्यावेळेला आपण बाहेर रेस्टॉरंटमध्ये FruitCustard खातो त्यावेळेला ते FruitCustard फार असं क्रीमी असतं, फार टेस्टी असतं. त्याचं कारणच हे आहे की यामध्ये मिल्क पावडरचा उपयोग केलेला असतो. ही एक महत्त्वाची टिप्स आहे. सोबत आणखी मी काही टिप्स तुम्हाला सांगणार आहे. आता ही स्मूथ अशी स्लरी आपण बनवून बाजूला ठेवून द्यायची. त्यानंतर दूध गरम करायला ठेवायचं. दुधाला छानशी अशी एक उकळी येऊन द्यायची आणि त्यानंतर एक 7 ते 8 मिनटं मंद गॅसवरती आपण हे दूध असंच उकळून द्यायचं, जेणेकरून दुधाला एक दाटसरपणा येईल, म्हणजे खवा तयार होईल. त्यामध्ये थोडासा दाटसरपणा आला की दुधाची टेस्ट आणखी डबल होते. तर इथं मी साखर घातलेली आहे उकळी आल्यानंतर फक्त 3 चमचे. आता तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जास्त साखरेचा उपयोग करू शकता, पण आमच्यात जास्त गोड पदार्थ कोणीही खात नाही, त्यामुळे मी अगदी सॉफ्ट असं स्वीट बनवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही यामध्ये 4 ते 5 चमचे आरामात साखर घालू शकता. आता 6 ते 7 मिनटं झाल्यानंतर आपण जी स्लरी बनवून ठेवलेली मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडरची ती त्या दुधामध्ये घालायची आणि आणखी एक 5 मिनटं मंद गॅसवरती हे छान असं उकळून द्यायचं, पण मिक्स करत राहायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला हे जर पातळ दिसतं असेल तर थंड झाल्यानंतर खूप असं घट्ट होतं, त्यामुळे मी थोडंसं हे पातळच ठेवलेलं आहे. एक 5 मिनिटानंतर आपण हे आपलं बेस जो आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर आपण काही फ्रूट जे आहेत तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करून घ्यायचे आहेत. तर मी इथं ॲपल, डाळिंब आणि खरबूज वापरते. तुम्ही कोणतंही फ्रूट वापरू शकता, बनाना वापरू शकता. नंतर आता कलिंगडाचा सीझन सुरू आहे, सोबतच द्राक्षसुद्धा मार्केटमध्ये येत आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये फळं वापरायची आहेत. आता आपलं हे बेस तयार झालेला आहे. मी मगाशी सांगितल्या पद्धतीने आता हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा.
आता आपण थोडंसं ॲपलसुद्धा कट करून घेऊ. अगदी थोड्या थोड्या प्रमाणात आपल्याला हे फ्रूट लागतात, नाहीतर खूपच घट्टसर असं हे FruitCustard तयार होतं. थोडंसं त्याला क्रीमीपणा उरला पाहिजे, खूप दाटसर असं नाही झालं पाहिजे. चमच्याने अगदी इझिली क्रीमी क्रीमी असं खाता आलं पाहिजे. असं हे FruitCustard आपण तयार करायचं आहे. आता ॲपल कट झाल्यानंतर आता मी डाळिंबसुद्धा सोलून घेते आणि डाळिंब खाणं हे आपल्या भागात हे पिकणारं फळ आहे, त्यामुळे तुम्ही ऑलमोस्ट खाऊ शकता. माय फेवरेट आहे, मी ऑल टाईम मला डाळिंब खायला आवडतं. तर आता आपला हा जो बेस आहे तो सुद्धा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता त्यामध्ये जे आपण फ्रूट कट करून घेतलेले आहेत ते घालायचे आणि हे जे मिश्रण आहे, हा जो FruitCustard आहे ते फ्रीजमध्ये थंड व्हायला 2 तास, 3 तास, 4 तास, 5 तासही तुम्ही ठेवू शकता. मी 1 तासभर हे फ्रीजमध्ये ठेवून देते. 1 तासानंतर आता आपण FruitCustard बघूयात आपलं कसं तयार झालेलं आहे. तुम्ही बघा किती दाटसर असं हे FruitCustard क्रीमी तयार झालेलं आहे. दिसायला इतकं देखणं दिसतंय तितकंच खायला टेस्टी हे FruitCustard तयार झालेलं आहे. आता मी ज्यावर थोडंसं डेकोरेशन करणार आहे, थोडेसे बेदाणे, थोडेसे डाळिंबाचे दाणे आणि थोडेसे खरबुजाचे पीस जे आहेत ते टाकणार आहे. आणि मस्त या समरमध्ये रमजानमध्ये तुम्हीसुद्धा FruitCustard एन्जॉय करा. आणि जाता जाता मात्र चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन जायकेदार रेसिपीसोबत. बाय.